मित्राच्या मुलाने त्याला विचारलं, मोबाईल नव्हता तेव्हा तुम्ही काय करायचे? आम्ही हसलो. पण विचार करायला लागल्यावर लक्षात आलं की मोबाईल नव्हता तेव्हा आपण खूप काही करायचो. 25 वर्षात मोबाईल हातपाय पसरत गेला. आपण म्हणतो आम्ही मोबाईल वापरतो, पण खरं तर मोबाईलच आपल्याला वापरत असतो. आपलं लोकेशन, आपला फेस ID, आपला आवाज, खरेदीची आपली आवड, सगळं काही मोबाईल वापरत असतो. आपण कुठल्या हॉटेलमध्ये काय खातोय याची जगाला माहिती देण्याची गरज असते का? मोबाईल नव्हता तेव्हा आपण खरंच वेगळं होतो. मोबाईल आल्यामुळे आपण एंगेज असतो, आउट ऑफ रीच असतो, अनअवेलेबल असतो, पण खरंच बिझी असतो का? न चुकता वर्तमानपत्र वाचणारी माणसं आपण, पण सकाळी उठल्यावर आपण वर्तमानपत्राच्या आधी मोबाईल हाती घेऊ लागलो. जगाच्या बातमीपेक्षा आपल्या इनबॉक्सची, पोस्टची जास्त उत्सुकता. ग्लोबल व्हायच्या ऐवजी मोबाईलमुळे आपण खूप आत्मकेंद्रित झालोय. आधी आपण खूप निवांत होतो. शहरात पाऊस पडला की गावी पाऊस पडला का याची लगेच चौकशी करणारे, ज्वारीवर आपले गहू दळायला टाकू नयेत म्हणून स्वतः गिरणीत थांबणारे, पाहुण्यांना पोहोचवायला किंवा आणायला बसस्थानकावर जाणारे. आपण अचानक बिझी झालो का? तर नाही, मोबाईलनं आपल्याला आळशी केले. आपण किराणा दुकानात वस्तूचे भाव विचारायचं विसरून गेलोय. कॅल्क्युलेटर सगळे वापरायचे नाहीत, गणित तोंडपाठ होतं. लँडलाईन फोनचे असंख्य नंबर पाठ होते. आता मोबाईलनं काही पाठ करायची सवयच ठेवली नाही. आरतीसुद्धा मोबाईलवर लावतात लोक. पूर्वी शेजाऱ्यांना कायम भेटायचो आपण, आता लोक व्हॉट्सॲपवरून एकमेकांचं स्टेटस बघतात. आता लोकांच्या घरी नाही तर सोशल मीडियाच्या भिंतीला भेट देतो आपण. मोबाईल आधी पेजर आला होता. तो आला कधी आणि गेला कधी हे कळलंच नाही. पेजरवर नंबर यायचा, मग त्या नंबरवर फोन करायला PCOचा लाल डब्बा, सुट्टे पैसे, जरासं बोलणं रंगात आलं की टून टून सुरू. माणसं आपोआप कामापुरतं बोलायची.
मोबाईल आला तेव्हा इन्कमिंग कॉललाही पैसे होते. 25-25 रुपये एका कॉलला. खूप लोक फोनवर ठेवू का हेच वाक्य जास्त बोलायचे. श्रीमंत लोकांच्या हातात मोबाईल दिसायचा. या जन्मात तरी आपण मोबाईल वापरू शकतो असं वाटायचंच नाही. अचानक अंबानींनी करलो दुनिया मुठ्ठी में म्हणत मोबाईल आवाक्यात आणला, म्हणजे EMIवर एक प्रकारे. हळूहळू त्याची सवय लागली. आज मोबाईलवरचे गेम्स बघून पूर्वीचा तो एकमेव सापाचा गेम आठवतो, छोट्याशा स्क्रीनमधला. तो इवलासा साप अजूनही नजरेसमोर वळवळत असतो. मोबाईलवरचं टायपिंग केवढं किचकट होतं आणि मेसेजलाही खूप पैसे लागायचे. त्यामुळे प्रियकर प्रेयसीसुद्धा वायफळ बडबड करायचे नाहीत त्या काळी. कुठं, कधी आणि केव्हा असे कामाचे मेसेज पाठवायचे लोक एकमेकांना. सुरुवातीचे फोन एवढे जड होते की फेकून मारले तर माणूस जखमी होऊ शकला असता. रेंज मिळत नाही म्हणून 2-2 किलोमीटर चालत जाणारे लोक, डोंगरावर जाऊन बोलणारे लोक पाहिलेत. एका गावात विशिष्ट झाडावर रेंज यायची. 4-5 माणसं हमखास त्या झाडावर दिसायची. वैतागून त्या झाडावर पक्षी येणं बंद झालं होतं आणि कालांतरानं रेंजही. मोबाईलची सगळ्यात भारी गोष्ट होती मिस कॉल. असे असंख्य लोक होते जे मिस कॉल देण्यासाठी प्रसिद्ध होते. समोरच्यानं पैसे खर्च करून आपल्याला फोन करावा ही अपेक्षा असायची त्यांची. ते 1-2 रिंग देऊन फोन कट करायचे. मग अशा लोकांना वैतागून पहिल्या रिंगला त्यांचा फोन उचलून धडा शिकवायला मजा यायची. नवीन मोबाईल घेतल्यावर फोनच यायचा नाही कोणाचा, तेव्हा खूप वाईट वाटायचं. कॉल सेंटरमधून फोन आला तरी जीवाला बरं वाटायचं. खिशात फोन व्हायब्रेट व्हायची सवय नसल्यानं काही लोकांना आपल्याला हार्ट अटॅक आलाय असंही वाटलं. रिंगटोन सेम असायच्या म्हणून एकाचा फोन वाजला की 4-5 जण खिशात हात घालायचे. एक मात्र नक्की की मोबाईलमुळे बायकांना खूप फायदा झाला. नवरा कुठे काय करतो याची खबरबात मिळू लागली. नाहीतर पूर्वी बाहेर गेलेला नवरा घरी येईपर्यंत काही विचारायची सोय नव्हती. आता दर 2 तासाला अपडेट घेता येतात. स्मार्टफोन नव्हते तोवर खूप नवरे मीटिंगमध्ये आहे असं म्हणून भलतीकडेच असायचे. आता व्हिडिओ कॉल आला आणि पुरुषांचं ते स्वातंत्र्यही गेलं. मोबाईलमुळे बायकांना बँकिंग सोपं झालं. पुरुषांवर अवलंबून राहणं कमी झालं. दुष्परिणामही आहेतच. विमानतळावर एक जण एका नटीला भेटायला खूप गर्दीतून कसाबसा पोहोचला. तिच्या अगदी समोर गेला आणि तोंड फिरवलं. का तर सेल्फी काढायचा होता. त्याने क्षणभरही तिला पाहिलं नाही. मोबाईलमुळे आपण खूप गोष्टीच्या जवळ जाऊन तोंड फिरवतो. मोबाईलमुळे आत्मविश्वास किलोच्या भावात मिळू लागला. मेंदूपेक्षा मेमरी कार्ड किती जीबीचं आहे हे मोठेपणाचं लक्षण झालं.
मोबाईलवर मोबाईल ठेवून ब्लूटूथनं घडवलेल्या प्रयाणातून एकमेकांकडे असलेल्या क्लिपची देवाणघेवाण हा एक सोहळा असायचा. तासन तास संयम ठेवून पोरं एक एक मिनिटाचे व्हिडिओ डाउनलोड करायची. आजच्या 5G पिढीत हा संयम येऊ शकत नाही. भरीस भर म्हणजे मोबाईलमुळे उगाचच काही लोकांचं महत्त्व वाढू लागलंय. फोटो काढण्यासाठी अनोळखी माणसाला बायका प्रेमानं विनंती करू लागल्या. गरजेपेक्षा म्हणजे गरजेच्या वेळी चार्जर देणारा माणूस मोठा दानशूर वाटू लागला. हॉटस्पॉट किंवा वायफायचा पासवर्ड देणारे साधू संत वाटू लागले. मोबाईल बिघडला की देशभरात ऑफ करून ऑन करा असा हुकुमी सल्ला मिळायचा. आता मोबाईल दुरुस्तीही एवढी सोपी राहिली नाही. माणसं कुठला मोबाईल वापरतात यावर प्रतिष्ठा ठरू लागली आहे. मोबाईलवर उष्ट्या सफरचंदाचा लोगो असलेली माणसं भारी समजली जातात. हे किती विनोदी आहे. त्यापेक्षा मोठा विनोद मित्राचा झाला. मुलांना मोबाईलपासून दूर कसं ठेवता येईल यावर चर्चा सुरू होती. मित्र म्हणाला, मुलांचं जाऊ द्या हो, माझ्या आजोबाला मोबाईलचं वेड लागलंय. दिवसभर येईल त्या गोष्टी फॉरवर्ड करत असतात लोकांना. त्याचे आजोबा एकेकाळी गावातल्या लोकांना वर्तमानपत्र वाचून दाखवायचे. आज अर्धा वेळ ते मोबाईलवर अफवा पसरवत असतात नकळत. काही दिवसांपूर्वी मोबाईलसाठी गाय विकणाऱ्या मुलाबद्दल ऐकलं. त्यावर लोक म्हणाले, मोबाईल काय दूध देणार आहे का? खरं तर मोबाईल खूप काही देऊ शकतो, फक्त त्याचा वापर कळला पाहिजे. खूप लोक मोबाईल खिशात ठेवतात, हृदयाजवळ. पण मोबाईल हृदयाजवळ येऊनही आपण यंत्रासारखे का होत चाललोय? घरातही माणसं एकमेकांकडे न बघता मोबाईलकडे बघतात. आपण एकमेकांच्या मनात डोकवण्याची गरज नाही. खिशे तपासूया. आपल्या कुठल्याही नात्यापेक्षा मोबाईल जास्त जवळचा झालाय, त्याला जास्त वेळ देतोय. आपण सारे मोबाईल वेडे. फक्त आपल्याला असं वाटतं की आपण मोबाईल वापरतो, प्रत्यक्षात मात्र मोबाईलच आपल्याला वापरतोय.